Shri Swami Samarth कथा सरिता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी या येतच असतात. त्या अडचणींमधून बाहेर पडण्यासाठी आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग देखील शोधत असतो, पण हवा तसा मार्ग आपल्याला सापडत नाही. आपण खूप प्रयत्न करून देखील त्याच्यामधून आपण बाहेर पडतच नसतो. तेव्हा आपल्याला स्वामी समर्थांचे काही उपाय करायचे आहेत. हे जर उपाय तुम्ही केले तर तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांमधून बाहेर निघून त्या अडचणी कायमच्या दूर होतील. तर मग आपण आता जाणून घेऊया की हे कोणते उपाय आहेत. त्याआधी आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिकार केलेल्या प्राण्याचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड वस्तू घरामध्ये विनाकारण ठेवू नये. घरामध्ये विनाकारण कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडायचे आहे आणि तरीही फरक पडत नसेल तर 5 सुवासिनींना मानपानाने दूध द्यायचे आहे. ज्या झाडामधून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावायची नाही. घरातून बाहेर निघताना किंवा दुकानातून निघताना रिकाम्या खिशाने जाऊ नये असे म्हटले जाते. मुलांना आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून आंघोळ घातली तर नजर लागत नाही. पतीपत्नीत वाद होत असेल तर बेडरूममध्ये एका काचेच्या बाऊलमध्ये खडा मीठ ठेवायचा आहे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते. फरशी पुसताना पाण्यात थोडे मीठ टाकून पुसायचे. चिमूटभर हळद गोमूत्र टाकून घरामध्ये शिंपडल्याने सकारात्मकता प्रवेश करते. तंत्रशास्त्रात मिठाचा खूप प्रभावी असा उपाय सांगितला आहे. एका काचेच्या कपामध्ये थोडे मीठ घालून जर 4 ते 5 लवंगा ठेवल्याने लक्ष्मीची कृपा देखील राहते. देवाला नेहमी ताजी फुले अर्पण करायची आहेत, यामुळे देव प्रसन्न होतात, आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळतो. देवाला सुकलेली किंवा शिळी कृत्रिम फुले अर्पण करायची नाहीत. फुले नेहमी देवाच्या मूर्तीला उलटी अर्पण करायची आहेत. फूल अर्पण करताना नेहमी अंगठा, अनामिका, मधल्या बोटांचा वापर करायचा आहे. करंगळीचा वापर करू नये. चंपा फुलाच्या कळीशिवाय इतर कोणत्याही कळी देवाला अर्पण करू नये. कुमुदिनी आणि कमळाची ही दोनच फुले 11 दिवस ताजी मानली जातात, त्यामुळे ही फुले देवांना अर्पण करू शकता. स्वतःचं घर होण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. कोणत्याही जवळच्या श्री स्वामी महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन नवरा आणि बायकोने एक नारळ ठेवायचा आहे आणि नारळ ठेवून प्रार्थना करायची आहे की घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊ दे, कुठलेही अडथळे येऊ देऊ नको, असा मनापासून संकल्प करून थेट घरी यावे. येताना कुठेही थांबू नये.
ही गोष्ट कोणाला सांगू देखील नये. प्रत्येक महिन्यात एक gurichrittra parayan करायचे आहे. संकल्पयुक्त जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत आर्थिक त्रास होत असेल तर तुम्ही शुक्रवारी तूप दान करा, तो तुमचा त्रास खूपच कमी होईल. जर अपघाताची भीती वाटत असेल तर शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात गूळ ठेवून त्याचे दान करा, तुमची भीती कमी होईल. पण या गोष्टी दान करताना तुम्हाला लक्ष्मीचा एखादा श्लोक किंवा मंत्र म्हणायचा आहे. घरामध्ये खूप मोठ्याने भांडी वाजवायची नाही, त्यामुळे घरात दोष निर्माण होतात. उंबरठ्यावर बसून गप्पा मारणे किंवा पैसा घेऊ नये, यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. तिन्ही सांजेच्या वेळी दरवाजा लावू नये आणि कचराही काढू नये, घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास चिंता सतावते, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते. घरातील प्रमुख महिलेने दररोज पहाटे उठून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते. बुधवारी महालक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उचलवारीत पैसे देऊ नये, ती परत मिळवण्याची शक्यता कमीच असते. तर हे होते श्री स्वामी समर्थांचे उपयुक्त आणि उपयोगाचे उपाय. हे उपाय तुम्ही अवश्य करून बघायचे आहेत. गुरुवारी बृहस्पतीच्या पूजेचे विशेष महत्त्व असते. गुरुभाग्य आणि धर्माचा कारक ग्रह मानला जातो. पत्रिकेत गुरुची स्थितीचा प्रभाव वैवाहिक जीवनावर देखील होतो. गुरु जर शुभ स्थितीत असेल तर भाग्याचे साथ मिळते आणि नवरा बायकोमध्ये प्रेम सदैव राहते. त्यासाठी तुम्ही गुरुचरित्राचे नियमित पारायण देखील करू शकता. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.